नितीन नवीन भाजपचे नवे राष्ट्रीय अध्यक्ष. नवीन यांची भाजपच्या राष्ट्रीय अध्यक्षपदी बिनविरोध निवड. नवीन भाजपच्या इतिहासातील सर्वात तरुण राष्ट्रीय अध्यक्ष. 30 जानेवारीला भाजपचाच महापौर होणार, भाजपच्या वरिष्ठ नेत्यांची माहिती. शिवसेनेच्या दबाव यंत्राला बळी पडणार नाही, भाजप नेत्यांची माहिती. तर महापौर पदामध्ये कोणतीही तडजोड होऊ शकत नाही, दिल्लीतील नेतृत्वाची ही भूमिका. शिंदेच्या शिवसेनेमुळे मुंबईत भाजपचं नुकसान. शिंदेनी जास्त जागा लढल्यानं स्ट्राईक रेटवर परिणाम. भाजप जास्त जागा लढली असती तर 100 पेक्षा अधिक जागा जिंकल्या असत्या, भाजपच्या राज्यातील नेत्यांची केंद्रीय नेतृत्वाकडे भूमिका. समाधान सरवणकरांनी पराभवाचं खापर फोडलं भाजपवर. भाजपच्या काही नेत्यांना मला हरवायचं होतं, यासाठी मेसेज केले, शिंदेच्या शिवसेनेचे समाधान सरवणकर यांचा आरोप. माझ्या पराभवासाठी भाजपची एक टोळी सक्रिय होती, असंही सरवणकरांचं म्हणणं. ठाकरे बंधू पुन्हा एकत्र येणार. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंच्या जन्मशताब्दी कार्यक्रमामध्ये राज ठाकरे राहणार उपस्थित. गुरुवारी षण्मुखानंद हॉलमध्ये या कार्यक्रमाचं आयोजन. शिंदेच्या शिवसेनेच्या सर्व नगरसेवकांना हॉटेलमधून चेकआउट करण्याचे निर्देश. शिंदेच्या शिवसेनेचे नगरसेवक नोंदणीसाठी कोकण भवनला जाणार नसल्याची माहिती. नगरसेवकांची मूळ कागदपत्रही शिवसेनेनं स्वतःकडे ठेवली. हॉटेल पॉलिटिक्स वरून संजय राऊतांचा शिंदेवर घणाघात. नगरसेवकांना हॉटेलमध्ये लपून ठेवण्याची वेळ काय येते? महापौर महायुतीचाच, मग सौदेबाजी का सुरू? राऊतांचा प्रश्न. महापालिकेच्या रणनीतीसाठी शिवसेनेकडून राहुल शेवाळे दिल्लीमध्ये. अमित साटम राहुल शेवाळेमध्ये होणार बैठक. महापौर पदासह महत्वाच्या समित्यांवर वाटाघाटी होण्याची शक्यता. मुंबईचा महापौर दिल्लीतून ठरणं हा महाराष्ट्राचा अपमान, राऊतांचं विधान. महापौर पदासाठी शिंदेच्या नेत्यांना दिल्लीत चकरा माराव्या लागतायत. शेवाळेंच्या दिल्ली दौऱ्यावरून संजय राऊतांचा टोला. स्वीकृत नगरसेवक पदासाठी शिंदेच्या शिवसेनेमध्ये लॉबिंग सुरू. स्वीकृत नगरसेवक पदासाठी इच्छुकांची पक्षश्रेष्ठींकडे मनधरणी. शिंदेच्या शिवसेनेच्या वाट्याला एक पद, मात्र 6 जण यासाठी इच्छुक. माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क.